की आपण ब्लाऊजमध्ये चेंजेस केल्यानंतर सुद्धा आपले तीनही मापं बरोबर येतात. मग अशा वेळेस डाऊट घ्यायचा नाही.
एवढ्या बायकांनी टाकलंय, खूप सुंदर शिवलंय, किती सुंदर काम झालेलं आहे सगळ्यांचं.
साडेपाच साडेसहा आणि उंची त्याची लांबते किती नंतर साडेसात पर्यंत. मग तो खेचला जातो, मग तो खेचतो कुठून? शोल्डर पासून.
Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज हा व्हिडिओ महाराष्ट्रातील प्रत्येक ताईसाठी जे घरातून काम करते, छोटे मोठे शॉप आहेत आणि त्यांना काम शिकण्याची इच्छा आहे किंवा जे काम करत आहेत किंवा जे पण कुठेतरी काम शिकतंय, घरातून वेळ काढून आपल्या दैनंदिन जीवनाच्या कामातून वेळ काढून जे काम शिकण्याचा प्रयत्न करते, खास त्यांच्यासाठी मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. जर तुम्हाला काम शिकायचं असेल किंवा तुमच्या कामामध्ये काही प्रॉब्लेम असतील, काही चुका असतील, तर आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे त्यांनी कदाचित तुमच्या कामामध्ये खूप सुधार होईल किंवा तुमचे प्रॉब्लेमही सॉल्व्ह होऊ शकतात. सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही जे काम करता ते त्याच्यात जर तुमचं शिक्षणामध्ये ज्या पण ताई टेलर काम शिकत आहे, खास त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. त्यांना एक सांगणं आहे की ज्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही किंवा जे कुठेतरी ऑनलाईन क्लासेस करत असेल, ऑफलाईन क्लासेस करत असेल, ज्या माध्यमातून ते शिकत असतील, त्यांच्यासाठी एक सांगणं आहे की मी गेल्या पंधरा वर्षापासून काम करतोय आणि पंधरा वर्षाचा माझा अनुभव आहे. मी भरपूर साऱ्या शॉपमध्ये काम केले, स्वतः शॉप चालवलेले, मुंबईमध्ये माझं शॉप होतं किंवा गावी आल्यानंतर किंवा सिटीमध्ये भरपूर मोठमोठ्या मुंबईसारख्या सिटीमध्ये मी पंधरा वर्ष काम केलेलं आहे. म्हणजे मला कामाचा भरपूर अनुभव आहे. आणि मी माझ्या अनुभवातून तुम्हाला सांगतो की आपल्या कामामध्ये सगळ्यात महत्वाची जी गोष्ट असते ती असते प्रॅक्टिस. आणि ही प्रॅक्टिस काय असते हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. गेल्या बऱ्याच दिवसापासून मी ऑनलाईन क्लासेस करतोय. युट्यूबच्या माध्यमातून तुमची रिक्वेस्ट होती की दादा ऑनलाईन क्लासेस चालू करा, आणि माझे ऑफलाईन क्लासेस असताना, शॉपचं काम चालू असताना मी ऑनलाईन क्लासेस सुद्धा चालू केले. तर कामाचा लोड असूनही मी ऑनलाईन क्लासेस घेतो दुपारी, पण एका महिन्यामध्ये शिकणं खूप अवघड असतं. हे काम एका महिन्यात कव्हर होत नाही, कारण हा कोर्स खूप मोठा आहे. तरी पण ज्या घरगुती महिला आहे, ज्या काम करताय ते ज्यांना वेळ भेटत नाही, अशाच मी गेल्या गेल्या सात ते आठ महिन्यापासून बॅचेस घेतलेले. सर्वांनी चांगलं काम केलं, पण खास करून ही जी फेब्रुवारीची बॅच आहे, ह्या बॅच पासून मला पहिल्यांदा काहीतरी शिकायला भेटलं. आणि ती गोष्ट म्हणजे की एखाद्या व्यक्तीला जर एखाद्या ताईला खरंच मनापासून शिकण्याची जिद्द असेल आणि मेहनत करण्याची ताकद असेल तर ते एक महिन्यात काही पंधरा दिवसातही चांगलं काम शिकू शकतील किंवा करू शकतील. हे मला ह्या बॅचने दाखवून दिलेलं आहे. कारण गेल्या एक महिन्यापासून मी जे शिकवण्याचं काम करतोय, आज ह्या बॅच मधील प्रत्येक ताईनं रात्री दोन वाजेपर्यंत, एक वाजेपर्यंत, दोन वाजेपर्यंत, तीन वाजेपर्यंत जागून हाफ सटल मशीन वरती इतके सुंदर ब्लाऊज शिवलेले, एक ती फिनिशिंग आणि फिटिंग मध्ये ब्लाऊज शिवलेले. अक्षरशः शॉपमध्ये मी काम करत असताना सुद्धा तिथे कारागीर एवढ्या छान फिटिंग आणि फिनिशिंग मध्ये काम करत नव्हते.
म्हणजे मला विशेष वाटतं या गोष्टीचं की सगळ्या सुविधा उपलब्ध नसताना सुद्धा आज प्रत्येक घरात इथे आपल्या दैनंदिन जीवनात काम करून, मुलं बाळा सांभाळून, घरातलं सगळा संसार सांभाळून, रात्रीचं जागून किंवा जास्त वेळ काढून ती मेहनत करते आणि काम पण शिकते आणि त्याबरोबर त्याबरोबर कस्टमरचंही काम करते. मनात भीती असतानाही, कुठेतरी मनात भीती आपलं काम जमेल का नाही, तरीही ते काम करण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे यांच्याकडनं आपण खूप साऱ्या गोष्टी शिकण्यासारखं आहे. त्यामुळे जर आपल्या क्षेत्रामध्ये कोणी काम करत असेल किंवा कोणी शिकत असेल तर त्यांनी पहिली गोष्ट म्हणजे आपल्या कामामध्ये प्रॅक्टिस ठेवली पाहिजे. आपण कुठे चुकतोय हे शोधलं पाहिजे. तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती तुम्हाला जे ब्लाऊज दाखवतोय मी, हे जेवढे छान छान ब्लाऊज तुम्हाला असं वाटत असेल की कुठल्या शॉपमध्ये शिवलेले हे हेवी साईजचे ब्लाऊज दिसतात ते तुम्हाला, हे तुम्हाला असं वाटत असेल की हे कुठेतरी शॉपमध्ये शिवलेले, तर हा तुमचा भ्रम आहे. हे सर्व ब्लाऊज माझ्या ह्या फेब्रुवारीच्या बॅचमध्ये जेवढ्या ताई आहेत त्यांनी शिवलेले आहेत आणि खूप सुंदररित्या शिवलेले आहेत. आणि आज मला समाधान ह्या गोष्टीचं आहे की मी जो मेहनत करतोय किंवा मी जे शिकवतोय, आज रात्रीचे आता बारा वाजले, एक वाजले, मी एवढं काम करतोय, मला खूप समाधान या गोष्टीचं आहे की मी जे काम करतोय खूप चांगल्या पद्धतीने होतंय आणि प्रत्येक ताई हे चांगल्या पद्धतीने काम करते. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की जर तुम्ही काम करत असाल आणि जिथे पण शिकत असाल त्यांच्याकडनं गायडन्स घेताना तुम्ही तुमच्या कामात सुधारणा आणण्यासाठी प्रॅक्टिस ठेवा. समोरचा आपल्याला सांगू किंवा नाही सांगू, ज्या पद्धतीने मला माझ्या ह्या बॅचनी दाखवून दिलं की प्रॅक्टिसमध्ये किती ताकद आहे, मेहनत करण्याची ताकद असेल आणि शिकण्याची जिद्द असेल तर कशा पद्धतीनं आपण करू शकतो, हे काम सक्सेस कसं करू शकतो, मला खूप बरं वाटतंय. आणि मी इथून पुढे पण सर्व ताईंना एक विनंती की मी इथून पुढे पण भरपूर साऱ्या गोष्टी शिकवण्याचा प्रयत्न करतोय, ज्या माध्यमातून युट्यूबचं माध्यम असेल, इंस्टाग्राम असेल किंवा ऑनलाईन असेल, ज्या माध्यमातून मला शक्य होते मी नक्की शिकवण्याचा प्रयत्न करत आहे. पण तुम्ही सुद्धा शिकताना छोट्या छोट्या गोष्टी जरी तुम्हाला कोणी गायडन्स करत नसेल तर गळ्याचा भाग असेल, कटोरीचा भाग असेल, स्लीव्हचा भाग असेल, आपण शोधायचंय की आपल्याकडनं चूक कुठे होते. प्रत्येक वेळेस आपण समोरच्यावर डिपेंड राहिलं तर कदाचित आपल्याला हा प्रॉब्लेम होऊ शकतो की आपण कधी शिकणार, आपण अनुभव कधी घेणार. चुकलं तर ब्लाऊज चुकू द्या, आपण साधा ब्लाऊज आणायचा आहे, घरात असेल, सासू असेल, बहीण असेल, कोणी पण असेल, एक्स वाय झेड, त्यांचे ब्लाऊज शिवायचे, प्रॅक्टिस करायची. आणि जे पण तुम्हाला जमत नाही त्यांच्यासाठी मी व्हिडिओ जे व्हिडिओ टाकतो युट्यूबच्या माध्यमातून त्याच्यातूनही तुम्ही बरंचसं गायडन्स घेऊन तुम्ही शिकू शकता. किंवा जसं तुम्ही इथून मागे मला व्हॉट्सअपवरती मेसेज करताय किंवा कॉल करताय, दादा मला हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, तो त्या पद्धतीने मी सॉल्व्ह करण्याचा नक्की प्रयत्न करेन. पण वेळेअभावी थोडासा मी जर कोणाचा कॉल उचलत नसेल किंवा कोणाला रिप्लाय देत नसेल तर त्यांनी प्लीज समजावून घ्या. आणि जर बघूया आपण आपल्या ताईंनी जे ब्लाऊज शिवले त्यांचे काही प्रॉब्लेम असतील, काही शेअर असतील, त्यांचे प्रश्नांचं उत्तर देताना तुम्हाला कदाचित तुमच्या प्रश्नांचं उत्तर भेटेल. ज्या माझ्या या फेब्रुवारी महिन्यातल्या ज्या ताई आहेत सर्वजण, त्यांनी कशा पद्धतीने काम केलेलं आहे, त्यांचे छोटे छोटे प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह केलेले, तुम्हाला या व्हिडिओतून नक्की खूप काही शिकण्यासारखं आहे.
गेलेला आहे. ऐका, बरोबर ना?
हा इथं. हा.
हो, दिसतंय सर्वांना.
हो, इथंही खेचलेलं.
शोल्डर पासून तर पहिल्या हुकापर्यंत ब्लाऊज खेचला गेलेला आहे. हे कशामुळे झालं का आपल्या क्लासमध्ये सुरू होताना सर्वांचा एक प्रश्न होता, तो प्रश्न महत्वाचा आहे. तुम्ही माईक बंद करा आता, मी समजावून सांगतो तो प्रॉब्लेम. हा तुम्ही हा माईक बंद करा. आता तो खेचल्यासारखा होतोय, असं का होतंय? तर तुम्ही सुरुवातीला बघा सांगायचे की दादा आम्ही कोणी साडेसातचा गळा घेत नव्हतो, कमी गळा घ्यायचो, बरोबर? तो खाली खाली उतरतो म्हणून. आता तो कटिंग करताना त्यांनी कमी गळा ठेवला का मग तो खेचून होतो, खेचला जातो पुढे, पहिल्या हुकजवळ खेचलेला आहे, कारण कापतात साडेपाच साडेसहा आणि उंची त्याची लांबते किती नंतर साडेसात पर्यंत, मग तो खेचला जातो. मग तो खेचतो कुठून? शोल्डर पासून. आणि जेव्हापासून आपला क्लास चालू केला आपण डायरेक्ट जेवढं माप आहे साडेसातचा गळा कापतोय, सातचा गळा कापतोय, तरी शोल्डर उठत नाही. मग अशा टायमाला खेचतंय का आपलं? नाही खेचत. याच्या आधी जे जे कस्टमर आपण शिवले ब्लाऊज क्लासच्या आधी, ज्यांनी ज्यांनी पाचचा गळा साडेपाचचा सहाचा ठेवला त्यांचं सुद्धा असंच खेचायचं. का खेचायचं? कारण तुम्ही खेचून तो ब्लाऊज जागेवरती आणताय, गळा लांबवताय, प्रॉपर तेवढा गळा घेतलेला नाही. मग ह्या ब्लाऊज मध्ये पण तोच प्रॉब्लेम झालेला आहे. तर आपल्याला त्यासाठी गळ्याची उंची परफेक्ट हवी, जेणेकरून पुढचा गळा खेचला गेला नाही पाहिजे आणि मोंढ्याचा आकार आहे तो परफेक्ट दिला पाहिजे, जेणेकरून ब्लाऊज मोंढ्यामध्ये गोळा झाला नाही पाहिजे. आणि हे सगळे तुमचे प्रश्न जे आहेत ना, मेन बेसिक आपला जो प्रॉब्लेम झाल्याच्या म्हणजे शिकून झाल्याच्या नंतर तुम्हाला प्रॉब्लेम वाटतोय, हा प्रॅक्टिसचा भाग आहे. भुसारी ताईंचा पहिल्या ब्लाऊज नंतर त्यांचे आतापर्यंत मला चार पाच फोटो आले, त्यांनी चार पाच वेळा ब्लाऊज शिवले, पण आता ते बघा किती कॉन्फिडन्स, किती सुंदर ब्लाऊज शिवताय. त्यांनी त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह कसे केले? प्रॅक्टिस मधून. तुम्ही सुरुवात करा, तुम्ही ज्या मापावर जमत नाही, आईचा असेल सासूबाईंचा असेल, एक सोडून चार ब्लाऊज शिवा. आज कविता ताईंनी ब्लाऊज शिवलाय, पहिल्या प्रॉब्लेम पेक्षा आता त्यांनी खूप बेटर काम केलेलं आहे आणि मला पूर्ण आशा आहे की त्यांनी पुढच्या दोन ब्लाऊज मध्ये शंभर टक्के सॉल्व्ह होणार तो प्रश्न.
एवढ्या बायकांनी टाकलंय, खूप सुंदर शिवलंय, किती सुंदर काम झालेलं आहे सगळ्यांचं.
हो, मग मी तेच सांगतोय जगतापताई, प्रॅक्टिस खूप महत्वाची.
एवढ्यांनी टाकले. हो.
ज्यांनी आणि कविता ताईंचा, कविता ताई तुमचा जो ब्लाऊजचा फोटो आहे ना तो एक साईड किंवा क्रॉप करून तुम्हाला जर टाकायचा असेल तर ग्रुप टाका, त्यांना पण दिसेल की किती फरक पडला आता, आणि अजून पण फरक पडेल.
हो.
अप्पर चेस्ट सत्तावीस, चेस्ट एकोणतीस, कंबर बावीस, उंची बारा आणि मुंडा घेर चौदा.
हा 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 हा
आणि तयार ब्लाऊजचं त्यांचं शोल्डर पट्टी जी राहिली ती दोन इंचाची राहिली.
बर, मग तुमचा प्रश्न काय नेमका?
मग त्यांना योगपट्टीचं जे मेजरमेंट मी टाकलं होतं ना साडेतीन, ते शिवून नाही का, म्हणजे सव्वा तीन ते सव्वा दोन, तर ते समोरील बाजूस मला खूप जास्त वाटतंय, म्हणजे ते पाहताना असं जास्त वाटतंय, तर मग मी ते कमी करू का मेजरमेंट?
हम्म
म्हणजे कटोरी थोडीशी माझी खालच्या बाजूला येईल का?
हा मग नाही चालेल, कमी करा थोडंसं. कटोरी खालच्या बाजूला जरी आली तरी चालेल, पण जर त्याने फिटिंगवरती परिणाम होणार नाही किंवा जास्त खाली यायचं नाही आपल्याला. तुम्ही पूर्ण ब्लाऊज शिवल्याच्या नंतर तुम्ही तीन मापं मोजायची, अप्पर चेस्ट, चेस्ट आणि कंबर.
हम्म.
ब्लाऊज मध्ये मिस्टेक झाली तर तुम्ही तीन माप मोजायचे. तीन माप मोजून झाल्याच्या नंतर काय करायचंय बघायचंय की आपण ब्लाऊज मध्ये चेंजेस केल्यानंतर सुद्धा आपले तीनही माप बरोबर येतात. मग अशा वेळेस डाऊट घ्यायचा नाही. जरी जरी कटोरी कधीतरी एखाद्या मापानुसार लांब झाली पण तुमचा डाऊट क्लिअर कुठे होणार आहे मापामध्ये. जर आपल्याकडून मोठी गडबड काहीतरी झाली किंवा आपल्याकडून कटोरी काढण्यात चुकली तर आपले तीनही माप बरोबर येणार आहेत का? नाही, कुठेतरी मापात मिस्टेक होणार आहे.
नाही.
आणि दुसरी गोष्ट अशी,
नाही दादा, तिचा तिचा मी ब्लाऊज एक शिवलाय, त्या कस्टमरचा शिवलाय मी ब्लाऊज तिचं. तिला छान बसलं ते ब्लाऊज, पण ना फक्त मला ते योगपट्टीचा आकार थोडासा म्हणजे तिच्या मापासाठी तो मोठा वाटतो.
हम्म चालेल चालेल ताई, वाढवू शकता तुम्ही, काय
का तिची हाईट हाईट कमी असल्यामुळे तसं वाटत असेल.
हो होतं ते, मग तोच प्रॉब्लेम आहे. आता आपल्याला ताईंनी सांगितलं ना, कोणीतरी सांगितलं ना की खूप बारा इंच तुमची कदम ताईंनी होते, तर मग तो एक प्रॉब्लेम आहे.
हम्म. ठीक आहे, चालेल.
हो चालेल.
कळलं.
बरं, आता मी एका एकाचा विचार बोला.
हॅलो दादा. अ, जर आपण कॉलरचा ब्लाऊज शिवतो का नाही, तर त्याला अडीच इंच गळा रुंदी न ठेवता पावणे तीन किंवा तीन ठेवली तर चालेल का?
हम्म बरं, याच्यावरती मी याच्यावरती मी त्या दिवशी पण सांगितलं, दोनदा सांगितलं की जर मानेचा भाग मोठा असेल, तुम्हाला वाटते तब्येत जास्त आहे तर तुम्ही वाढवू शकता.
टाईट होत असला तर कॉलर.
तुम्ही काय करा, जर अडीच इंच तुम्हाला जास्त कमी वाटते तुम्ही पाव इंच वाढवा. चेंज करताना पाव पाव इंचनी चेंज करायचं. किती इंचनी? योग पट्टीमध्ये असेल, कटोरीमध्ये असेल किंवा कॉलरमध्ये असेल, पाव पाव इंचनी चेंज करायचे.
हा दादा, मी पण पावणे तीन ठेवलं होतं तर बरोबर झालं.
चालेल, पावणे तीन इंच ठेवा. तुम्ही आतापर्यंत खूप छान प्रॅक्टिस केली आणि तुम्हाला वाटतंय तर तब्येतीनुसार तुम्ही पाव इंच एक्स्ट्रा ठेवायचे. आणि आज आपला कटोरी ब्लाऊजचा जे सेशन होतं त्याचा शेवटचा दिवस होता असं समजा, आपण पुढे तुमचे डाऊट क्लिअर करणार आहे. पण मला असं वाटते की खास करून ज्यांना कोणाला बिलकुल समजलेलं नाही कटोरी संदर्भात, असं कोणी आपल्या क्लासमध्ये राहिले का आज?
नाही.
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 बरं, मी एक एकच ना हो, कोळीताई आहेत का?
दादा, लेट झालं तर चालेल का?
त्यांचा काही डाऊट राहिलाय का?
नाही दादा, डाऊट क्लिअर झाला.
कावेरी ताई आहेत? कावेरी ताई
हो दादा.
काही डाऊट आहे ताई तुमचा? हा, जर असेल तर मला आत्ता विचारून घ्या. कुणालाही काही डाऊट असेल, उद्या आपण दुसरा प्रकार प्रकार घेणार आहे, त्याच्यामुळे कुणाला जर डाऊट हा
दादा, मला एक विचारायचं होतं.
हो
आपण बाही लांबी अधिक दीड इंच टाकतो ना?
हा
आपण बाही लांबी जर समजा बाही लांबी साडेचार असेल
हा
आणि म्हणजे बिना अस्तराचं, आणि आपण उंचीसाठी म्हणून दीड इंच एक्स्ट्रा टाकतो ना, एक अर्धा इंच, एक इंचाची पट्टी आणि अर्धा इंच शिलाई माया म्हणून,
हो बरोबर आहे.
मग ते एक इंच खालच्या बाजूला आणि अर्धा इंच वरच्या बाजूला असं टाकलं तर चालतंय काय?
वरच्या बाजूला आपण घेणार जे आहे ना ते आपण कॉल जोडण्यासाठी घेणार आहे शोल्डरला, पण खालच्या बाजूला स्लीवला तुम्हाला जेवढी पट्टी तयार करायची तेवढंच मार्जिन ठेवायचं आहे.
हा.
Okay okay.
समजलं तुम्हाला? खालती तुम्ही एक इंचाची पट्टी लावा, दीड इंचाची लावा, पण जेवढं तुम्ही मार्जिन, आता सर्वजण एक गोष्ट ऐका, तुम्ही फिटिंग असेल, कटोरी असेल, योगपट्टी असेल, जर तुम्ही चेंजेस केलं तर जेवढं मार्जिन तुम्ही ठेवणार आहे एक्स्ट्रा तेवढं स्टिचिंग मध्ये घ्यायचंय व्यवस्थित.
तसं.
आता मी तुम्हाला जो कटोरीचा भाग वाढवायला सांगितला, ज्याने तुमची सर्वांची प्रॉब्लेम सॉल्व्ह झाली, त्याच्यामध्ये एक सर्वात महत्वाचं कारण पण असं आहे की मी पाव पाव इंच तिन्ही साईडनी मार्जिन इन्क्लूड करून तुम्हाला वाढवायला सांगितलं आणि स्टिचिंग करताना तुम्ही बरोबर पाव पाव इंच ते दाबलेलं आहे, बरोबर. काही काही लोक कटोरी जोडताना अर्धा इंच मार्जिन घेतात, तर तुम्ही एक लक्षात ठेवायचं, आर्मोल असेल, शोल्डर असेल, कटोरी असेल, जो पण पार्ट असेल ब्लाऊजचा, सगळ्या ब्लाऊजमध्ये जिथे तुम्ही जेवढं मार्जिन घेणार आहे तेवढं कव्हर झालंच पाहिजे.
हां. बरं बरं.
ओके,
ओके.
तर बघितलं सर्वांनी, ब्लाऊज कस्टमरला परफेक्ट बसूनही जर प्रत्येक ताईला असं वाटतं की आपण अजून सुधारणा केली पाहिजे. आजकाल अशी परिस्थिती की ब्लाऊज जर चुकला असेल तरी शिवणाऱ्या बऱ्याचशा असे टेलर लोक असतात जी रिटर्न नेतात कस्टमरला की ठीक आहे, आहे तसंच असतो. पण ह्या बॅचमध्ये ज्या ताई आहेत, ब्लाऊज परफेक्ट बसतोय कस्टमरला तरीही त्यांना असं वाटतं की कुठेतरी आपण चुकतोय, आपण त्याच्यात अजून सुधारणा करायला पाहिजे. हा एक प्रामाणिकपणा आपल्या कामात नेहमी असायला हवा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आपल्या चॅनलला. आणि उद्या पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. मी पुन्हा एकदा मी तुम्हाला नवीन काहीतरी शिकवण्याचा प्रयत्न करेन आणि तुमच्या कामामध्ये मदत करण्याचा नक्की प्रयत्न करेन. भेटूया आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.